Birthday dear Nirvi, happy birthday.
Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी Raj Kutrekar पुन्हा एकदा स्वागत करीत आहोत आपल्या एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे निर्वीचा बड्डे आणि तिथेच जात आहे निर्वीच्या बड्डेला. जरा पहिला जरा डेकोरेशन करायचं आहे. डेकोरेशनला जरा फोन आला तर डायरेक्ट जाणार आहे. मस्तपैकी नाश्ता वगैरे केला आहे, आता चाय वगैरे पियालो आहे. आणि चला मग मित्रांनो तिकडेच भेटूया, सगळे वाट बघतायत. तर मित्रांनो आता आलोय निर्वीकडे, आपल्या बहिणीकडे. हे बघा निर्वी पण आहे इथे. हाय कर, हाय हाय करते. तिचा आज बड्डे आहे. तरी मित्रांनो तुम्ही पाहू शकता फुगे सुद्धा आणले डेकोरेशनला, एकदम भारी वाले. कलर आपला व्हाईट आणि पिंक असणार आहे, पाहू शकता. खूप सुंदर असा आहे आणि मॅटॅलिक कलर आहे. आणि मित्रांनो अजून खूप काय काय आहे. झालर सुद्धा आणलेली आहे आणि नंबर सुद्धा आणलेला आहे, पाहू शकता. आता सगळं डेकोरेशन करणार आहे, पाहू शकता तुम्ही खूप.
तुमच्याकडे काय आयडिया असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
आणि डबल टेप सुद्धा आणले आणि रिबीन सुद्धा आणले, पाहू शकता. कलर सुद्धा खूप सुंदर आहे. आणि आतमध्ये खूप खूप काय काय आहे. अजून हेअरबँड सुद्धा आहे आपल्यासोबत, पाहू शकता. खूप काय काय घेतलंय तुम्ही पाहू शकता. फुगे वगैरे फुगा घेतले, सिया सुद्धा फुगवते. अजून निर्वी तर काय फुग्यांसोबत फक्त खेळते. मित्रांनो फुगे वगैरे फुगवून झालेत, आता डेकोरेशनचा वारी आहे. झालर वगैरे लावायचे, अजून हॅपी बर्थडेची ती हे पण लावायचे. हो बघूया आता फुगे सुद्धा थोडेसेच बाकी आहेत फुगवायचे, पाहू शकता एवढेसेच बाकी आहेत. बाकी काम चालू आहे, तुम्ही पाहू शकता. आणि सगळं बघा पूर्ण फुगे वगैरे अजून फुगवतोय. तर मित्रांनो चला मग डायरेक्ट डेकोरेशन करताना भेटूया.
अरे मित्रांनो, आपला अवनीत सुद्धा आलेला आहे, पाहू शकता. हाय का बाबू, हाय. बाबू काय बोलत नाही जास्त, तो शांत शांत बसतो एकदम. आणि ते झालर सुद्धा लावले, पाहू शकता. आणि निर्वी सुद्धा लय आवाज करते. हाय कर हाय. आणि हा छोटा बाबू पण आहे, पाहू शकता, यायला लाजतो लय. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता अर्धी तरी झाले तयारी, पाहू शकता फुगे सुद्धा एकदम भारी लावलेत आणि निर्वी सुद्धा आलेली आहे,
श्रावणी सुद्धा आलेली आहे.
मम्मी सुद्धा आलेली आहे. आणि मित्रांनो इथे हॅपी बर्थडेची एक पट्टी सुद्धा ला-, लावायची बाकी आहे, अजून खूप काय काय बाकी आहे. एक नंबर सुद्धा लावायचा आहे, थ्री नंबर. आणि बाकी सगळं झालंय जवळजवळ. मम्मी सुद्धा मदत करते आणि काकी सुद्धा मदत करते, पाहू शकता. सिया सुद्धा मदत करते, श्रावणी पण मदत करते, आपला काका सुद्धा मदत करतोय. काय तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता एकदम डेकोरेशन पूर्ण तयार झालेलं आहे, पाहू शकता एकदम बलून वगैरे एकदम सजावट केले आणि ही पट्टी लावली ती एकदम आता थोड्याच मिनिटात सोडणार आहे जरा.
ते नेमप्लेट आहे.
हा, आणि हॅपी बर्थडेचा तुम्ही पट्टी बघू शकता, एकदम किती भारीवाली, एकदम सुंदर अशी दिसते. मेहनत पण तेवढी आले, एकदम जवळजवळ एक दोन तास गेलेत. तर मित्रांनो आता डायरेक्ट घरी जाणार आहे, जरा फ्रेश वगैरे होतो, मग डायरेक्ट परत बड्डेला येतो. आता डेकोरेशनला आलेलो. चला मग मित्रांनो डायरेक्ट फ्रेश होऊनच भेटतो. मित्रांनो आता आपल्यासोबत आयुष आणि निर्मित सुद्धा भेटलाय, पाहू शकता.
हाय गायस,
निर्मित पण आहे आपल्यासोबत. दोस्त, काय बोलतोस मग आयुष, आज किती मजा येणार आहे आपल्याला, फुल मजा करायची आहे.
आज भरपूर मजा येणार आहे. तू आता गाडीवर बस, आपण जाऊया.
आता गाडीवर बसतो. तर मित्रांनो आता आलोय चायनीजच्या दुकानावरती आणि आयुष मुळे एकदम एक्सायटेड आहे एकदम. त्याने पण नूडल्स मागवला नाही एकदम, काय बोलू.
काय बोलू, राज पार्टी देतोय ना, तर आज नूडल्स तर खायला पाहिजे.
चीटिंग करता है तू,
चीटिंग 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 करता.
तरी तरी मित्रांनो आता नूडल्स निर्मितने तर काय मंचुरियन घेतले आणि आम्ही दोघांनी नूडल्स घेतलेत, पाहू शकता. आणि आयुष कशी आहे टेस्ट
चांगली आहे,
आणि निर्मित कशी आहे टेस्ट मंचुरियनची? मित्रांनो नूडल्स वगैरे खाऊन झाले आणि खूप बरं वाटतंय. काय मग आयुष कसं वाटतंय खाऊन?
एकदम भारी होत,
जरा स्पायसी होता पण ठीक होता.
ठीक होत.
आता ड्रायव्हर सुद्धा इथे पाहू शकता.
आणि आमचा ड्रायव्हर बघा.
चला मग मित्रांनो डायरेक्ट निर्वीच्या घरीच भेटूया. आता केक कटिंगला सुद्धा बोलवलंय तिथे.
चला मित्रांनो, बाय.
चला मग मित्रांनो बाय बाय. तरी मित्रांनो तुम्ही केक सुद्धा पाहू शकता.
अरे बघा बघा.
निर्वीचा एकदम भारी वाला आहे, पिंक पिंक ड्रेस सुद्धा पिंक आहे, बलून सुद्धा पिंक आहे, पाहू शकता.
काय काढतोस काय?
निर्वी सुद्धा खूप हॅपी आहे.
अरे काय काढतोस काय?
आणि आता आरती ओवाळणी चालू आहे
अरे ती
सगळे. आणि ते बच्चे पार्टी पण आहेत आणि इथे काकी पण आहेत. आणि आयुष फोटो काढतोय, फोटो दाखव, फोटो सुद्धा भारी काढतोय आयुष. आयुषचा मोबाईल म्हणजे खूप आयफोन आहे दुसरा, पाहू शकता. डेकोरेशन सुद्धा खूप सुंदर आहे. Birthday dear Nirvi, happy birthday to you, God bless you, God bless you, happy birthday dear Nirvi.
काळा काय येतोय video असा काय येतोय?
ए चल गिफ्ट, ए चला चला.
मित्रांनो आता घरी आलोय, मस्तपैकी जेवण वगैरे झालंय आणि रात्रीचे वाजता आहेत अकरा आणि सगळं आता झालंय, सेलि बड्डे सेलिब्रेशनसुद्धा झालं आहे. आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. चला मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.